हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. सकाळची वाजली आहे आता साडेसात. तर माझं दूध वगैरे काढून झालेलं आहे. बघू शकता पिऊने सिद्धीने कशा गोधड्या दिवाणवरती ठेवलेल्या आहे. खिडकीतून आम्ही गायांचं दूध काढतो हे मग वरदला दाखवित आहे बाळाला. तर बघू शकता पिऊ सिद्धीचा धिंगाणा चाललेला, मस्ती चाललेली आहे. तर कसं त्याला हात लावून तो अडत असतो आणि त्याला जे पाहिजे नसतं ते त्याला द्यावंच लागत असतं. खूप धिंगाणा सकाळची, खूप छान वातावरण होतं. तर माझा व्हिडिओ काढ. तर माझं चाललेलं गोदाड्या काढायचं, घर वगैरे झाडून वगैरे काढायचं आणि पुन्हा शेतामध्ये जायचं. पिऊला सिद्धीला आज बोरं खाऊशी वाटलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही चाललेलो आहे शेतामध्ये.
काय बघू?
सिद्धीला सिद्धी अशी पुढं पुढं चाललेलीला खूप बोरं खाऊशी वाटलेली, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे.
बघ इथं कारली बघ.
तिथं बघू शकता कारली वगैरे आहे, तर तोडायचे आहे.
मग कुठं चालतोय? पायाखाली बघ कारलंय.
तर नंतर म्हणलं येताना तोडू वगैरे, कोबू वगैरे आहे, मिरच्या कोथिंबीर वगैरे घरी न्यायची आहे, थोडासा भाजीपाला.
दोन चल, कुठं चालली तू?
तर सिद्धी लगेच मोजायला लागलेली आहे, किती आहे कारली वगैरे.
हं, नऊ मोजू चल. मोजण्यात लई एक्सपर्ट आहे आमची सिद्धी.
तर चल म्हणलं तिला आणि ती बोरं तोडून आणू, त्यानंतर मग बघू कारली वगैरे.
तुमच्याकडे आहे का असं नमुना हट्टी जिद्दी? कुठं चालली?
तर चल म्हणलं पहिल्यांदा तिथे आहे हरभरा वगैरे पे टाकलेला, असं लावलेलं.
बोर आणायला ना?
तर कशी धिंगाणा घालीत चाललेलं आहे, तिला सरळ रस्त्याने चलणारच नाही.
चल. हा कुठे आहे? सकाळचे वाजले आठ. आम्ही सकाळ सकाळ आलेलो आहे बोर आणायला. कालच्या धरून सिद्धीला बोरं खायची होती, नुसती बोर. कुठं का अशी पुढं पुढं पळत आहे, टक पळत. संपली बोराला, बोरच नाही. अय्यो, आता काय करायचं? चला आता आम्ही बोरं काढून घेतो. कर गोळा. टक पडली हो.
ये मला बरं नाही आवडत.
लय आवडत का? हं, कर गोळा.
तू बी कर.
मी नाही करणार आता, तूच कर गोळा.
ना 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 ना.
हं? नाही आवडत? दाखव कशी खाती बघ. सकाळ सकाळ गाठ आहे तरी पण धुतली बोरं खायला. हं? असं लाल लाल बोरं झालेली आहे.
सिद्धीने आज हट्टच केला, मला बोरं खायचे आहे, तर चल चल. तर त्यामुळे मग सकाळ सकाळ मी आलेलो आहे शेतामध्ये बोरं न्यायला वगैरे. त्यातच मिरच्या वगैरे पण न्यायच्या आहे, भाजीपाला थोडा वगैरे. तर घरापासून थोडंसं लांबच आहे शेत. कांद्याच्या वाफ्यामध्ये असं फांदी आहे, तर पूर्ण असं बोरं पाडलेली आहे. तर मी गोळा करीत आहे. पिहूला पण घरी न्यायला, पिहू काय आली नाही. तर मस्त अशी गोड बोरं होती. कोणी कोणाला बोरं आवडतं ना की कमेंट करून सांगा. बघू शकता सिद्धीने खूप गोळा केलेली होती बोरे. लहानपणीची आठवण खूप जागी झालेली. आता मुलं हट्ट करतात आम्हाला हे खायचे, पहिलं आपण न विचारताच खायचो. आम्ही पहिलं लहानपणी डोंगरावरती गाया वगैरे बांधायला गेलो होतो, मस्त बोरं घेऊन यायचो, खायचो वगैरे मनसोक्त अशी खूप. तर आता एवढं काही झाडं झुडपं वगैरे झालेली नाही आहे. जी बोरं असतात ती गावरान नसतात, इलायती असतात मोठमोठाली, ती चवीला वगैरे थोडीशी तुरटच असतात.
हं, टाक.
तोटा भरून चालवलेली आहे आम्ही आता बोर. चला आता हे बघू शकता बोरीचं झाड आहे. खुरपताना पण खूप बोरं खात खाल्ली आणि पाणी भरताना सुद्धा कांद्याला त्या सिद्धीला खाऊशी वाटली, पण सकाळ सकाळ आलेलो आहे आम्ही शेतामध्ये. आता जा घरी, मी थांबते इथं.
नाही तुम्ही.
<laughs>
बोरं वगैरे काढून झाली ना, त्यानंतर मी मिरच्या तोडलेल्या आहे थोड्याशा हिरव्या आणि त्यानंतर कोथिंबीर छान अशी हिरवीगार कोथिंबीर होती, बघूनच खाऊशी वाटत होते. छान असे मिरच्या वगैरे होता, भाजीपाला वगैरे आहे, एक वाफा केलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो घरी. तर सिद्धीलासुद्धा शाळेत जायचं आहे, शाळेचं आवरायचं आहे, त्यांना डब्बा बनवायचा आहे, चपात्या वगैरे झालेल्या आहे, भाजी बनवायची आहे. तशी भाजी केलेली आहे पण त्यांना ती आवडत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी थोडंसं काहीतरी वेगळं बनवावं म्हणलं. तर बघू शकता सिद्धी कशी माझा व्हिडिओ काढ, मी कोथिंबीर उपटीते, तिला काय उपटली नाही, म्हणलं खुडूनच घे. तरी त्या लसूण लसणामध्ये कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. तिथे बघू शकता ओटा भरून बोरं वगैरे आणलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तर कोणाकोणाला बोरं आवडतं हेही सांगा. छान अशी गावरान बोरं आणलेली आहे. बघू शकता सिद्धीला खोकला येतो तरी पण तिने ताव मारलेलाच आहे त्यावरती.